नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. इराणने इस्रायलवर मोठा हल्ला केला आहे. शुक्रवारी रात्री उशिरा इराणने इस्रायलवर शेकडो बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे डागून मोठा प्रत्युत्तरात्मक हल्ला केला. इस्रायलने त्यांच्या अणुप्रकल्पावर केलेल्या हवाई हल्ल्यानंतर इराणने हा हल्ला केला आहे. इराणने या प्रतिरोधात्मक कारवाईला ऑपरेशन 2 प्रॉमिस 3 असे नाव दिले आहे. इस्रायली सैन्याच्या ट्विटनुसार इराणने संपूर्ण इस्रायलवर बॅलिस्टिक क्षेपणास्त्रे डागली आहेत. इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्सने या हल्ल्यांना दुजोरा दिला आहे. गुरुवारी अहमदाबादमध्ये एअर इंडियाचे विमान कोसळलेल्या अपघाताची चौकशी करण्यासाठी नागरी विमान वाहतूक मंत्रालयाने एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. या चौकशी समितीचा अहवाल 3 महिन्यात येईल. या समितीचे नेतृत्व केंद्रीय गृह सचिव, गृह मंत्रालय आणि भारत सरकार करतील. एअर इंडियाच्या विमान A1 171च्या अपघाताच्या कारणांची चौकशी करण्यासाठी एक उच्चस्तरीय बहुविद्याशाखीय समिती काम करेल. ही समिती भविष्यात अशा घटनांना तोंड देण्यासाठी विद्यमान SOP आणि व्यापक मार्गदर्शन तत्त्वे सुचवेल. अहमदाबाद विमान अपघातानंतर नागरी विमान वाहतूक महासंचालयाने एक मोठा निर्णय घेतला आहे. DGCAने एअर इंडियाच्या बोईंग 787-8-9 विमानांची तपासणी करण्याचे आदेश दिलेत. या आदेशानुसार इंधन पॅरामीटर सिस्टम तपासले जाणार आहेत. तसेच विमान सुरक्षेचे प्रत्येक मानक तपासले जाणार आहेत. तसेच टेक ऑफ मानके देखील तपासली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. DGCAच्या आदेशानंतर आता 15 जूनपासून देशातील विमानांचे टेक ऑफ करण्यापूर्वी इंधन पॅरामीटर मॉनिटरिंग आणि संबंधित प्रणालीची तपासणी केली जाणार आहे. तसेच केबिन एअर कॉम्प्रेसर आणि संबंधित प्रणालींचीही तपासणी केली जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आता महायुती आणि महाविकास आघाडीमधील घटक पक्षांनी तयारी सुरू केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या युती म्हणून लढवल्या जाणार की स्वबळावर लढणार याबाबत आता प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. यातच आता मोठी बातमी समोर आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप वगळता राष्ट्रवादी शरद पवार गटाची कोणत्याही पक्षासोबत युती होऊ शकते. एवढंच नाही तर पक्षाला युतीसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाचा पर्याय देखील खुला असणार आहे. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा 7वा दिवस आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह इतर 17 विविध मागण्यांसाठी प्रहारचे नेते बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. अन्नत्याग आंदोलन स्थळाला पोलीस छावणीचे स्वरूप आले असून बच्चू कडू आज कायम भूमिका घेणार याकडे राज्याचे लक्ष लागले. दरम्यान मंत्री उदय सामंत हे आज बच्चू कडू यांची भेट घेणार आहेत. अंबरनाथ बारकुपाडा येथे रस्त्यावर उभा असलेल्या तरुणाला माजी नगरसेविकेच्या मुलीने हॉर्न वाजवत हटकलं असता संतापलेल्या तरुणाची आणि माजी नगरसेविकेच्या मुलीची यावेळी बाचाबाची झाली. यावेळी माजी नगरसेविकेच्या समर्थकांनी त्या तरुणावर तलवारीने हल्ला केला. तरुणावर वार करणाऱ्या नगरसेविकेच्या समर्थकांना देखील जमावाने चोप दिला. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मुंबईतील पूर्व आणि पश्चिम उपनगरांना जोडणाऱ्या विक्रोळी रेल्वे स्थानकाजवळील उड्डाणपुलाचे बांधकाम नियोजित कालावधीत पूर्ण केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे अभिनंदन केले. तसेच पावसाळ्याचे दिवस लक्षात घेता तसेच नागरिकांची गैरसोय होऊ नये या उद्देशाने कोणत्याही औपचारिक समारंभाची वाट न पाहता विक्रोळी पूल नागरिकांसाठी खुला करण्याचे आदेशही फडणवीस यांनी महापालिका प्रशासनास दिले आहेत. महापालिकेच्या आशा सेविका आपल्या विविध मागण्यांसाठी पुन्हा एकदा आंदोलनाच्या मार्गावर उतरणार आहेत. 16 जूनपासून आशा सेविकांकडून आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. मागील वर्षी तब्बल 45 दिवस चाललेल्या आंदोलनानंतर शिंदे सरकारने त्यांची मागणी मान्य करण्याचे लेखी आश्वासन दिले होते. मात्र या आश्वासनाची अंमलबजावणी अद्यापही झाली नसल्यामुळे सेविकांमध्ये तीव्र नाराजी आहे. राज्यात मान्सून जोर धरणार आहे. कोकणात शनिवारी मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मुंबईसह रायगड जिल्ह्याला आज हवामान विभागाने पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात रविवारी अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. पुणे आणि घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट दिलाय. उर्वरित राज्यात पाऊस पडणार आहे. राज्यात अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी कोसळणार आहेत. तर राज्यात 4-5 दिवस पाऊस सक्रिय असणार आहे. 2025च्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या अंतिम सामन्याचा तिसऱ्या दिवशी अखेर दक्षिण आफ्रिकेने 2 विकेट गमावून 213 धावा केल्या आहेत. आफ्रिकन संघ विजयाच्या अगदी उंबरठ्यावर आला आहे. आता त्यांना ट्रॉफी उंचावण्यासाठी फक्त 69 धावा करायच्या आहेत. तिसऱ्या दिवसाचा खेळ थांबेपर्यंत एडन मार्करामने 102 धावा केल्यात, तर टेम्बा बावुमा दुखापतग्रस्त असूनही 65 धावांवर नाबाद आहे. तर अशाच काही बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.